आई सासूला काय बोलू नका, मला राग येतो.
ए ना, बोलत नाही, चांगलं बोलले उलट मारते तुझी सासू.
एकुलती एक सासू आहे बाबा माझी, बरी आहे
सगळ्यांना सगळ्यांना जबाबदारी असतात.
माझी सासू, फ्रेंड आहे माझी.
माझ्या नवऱ्याची पण माझी सासू.
रेडी आहेत आणि आम्ही सुद्धा निघालोय. तर घे.
तर हे बघा, माझ्या भावाने मस्त वाटला कॅमेरा घेतला आणि खूप छान वाटतोय. आतिश, पुढच्या बाबीला मला गिफ्ट कर.
पक्का पक्का.
नाही, जस्ट किडिंग. इथे झालं.
हे गाईस, कसे आहेत सर्व? सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार आणि आज मी चाललोय सोनाई ताईच्या घरी. आणि तिला माहित नव्हतं, मम्मीने सकाळी तिला मूर्ख बनवलं की आतिश कॅम्पला गेलाय. माझा कॅम्प होता पण एंड मोमेंटला माझा कॅम्प हा कॅन्सल झालाय. तर मी आता निघालोय सोनाई ताईकडे आणि तिथे वृषाली पण येणार आहे. ऑलमोस्ट आता घड्याळात वाजलेत एक. माझं मन नव्हतं, म्हणजे मन म्हणजे मन नव्हतं असं नाही, कंटाळा आलेला, पण एंड मोमेंटवर एंड मोमेंटवर रेडी झालं की आता आम्ही निघालोय करून, म्हणजे मी एकटाच निघालोय. नेक्स्ट सॅटर्डे संडे आमचा प्लॅन होता, पण मम्मी पप्पा ना नाही जमणार आहे काही कारणामुळे येण्यासाठी. तर मी बोललो चालेल मीच जाऊन येतो. आणि वृषाली पण येणार आहे, तिच्याशी पण आत्ताच बोलण्यात आले. ती बोलली मी दोन वाजेपर्यंत डोंबिवली स्टेशन येईल. तर मी आणि वृषाली आम्ही सोबत जाऊ आणि ताईचं रिएक्शन बघू. ताईला माहिती तर नाहीच आहे अजिबात की मी येतोय की नाही येतोय. आता आता ताईला आम्ही फोन करणार आहे आणि ताईला दाखवणार आहे, म्हणजे मी इथं आहे. म्हणजे ताईला पण वाटेल की आता एक वाजलाय तर अतिश काय येणार नाही, असं ताईला थोडं प्रँक करायचंय. आणि हा व्हिडिओ आपला डीजे ॲक्शन फोर मध्येच होतोय. तर सांगा की याचा क्वालिटी वगैरे कशी आहे ती. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आलं थोड्या वेळात मी आता रेडी होऊन घेतो आणि बघू जमलं तर रात्री माझ्या सासरवाडीला फळं खायला पण जाईल मी, बघू ट्राय करू, अजून का फिक्स नाही. जलने वाले जल रे पर जल जल के राख हो रे. तर आपला हा डायलॉग रेडी झालेला आहे. तर आलं थोड्या वेळात, तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आलंच बाय. गाईज मी आता निघालो आहे जस्ट ना. आणि हा आपला टी शर्ट, टी शर्ट मी नॉर्मलच घातला कारण की कुर्ता मी सोबत घेतलाय आणि कुर्ता इथेच घेऊन ठेवलाय. ऋषालीने सांगितलं हा कुर्ता घालायला, तर मी नॉर्मलच शर्ट घालून घेतलाय कारण की नंतर ताईच्या घरी जाऊन परत फ्रेश होऊन चेंज घालून मी कपडे वेअर करणार आहे. फक्त ऋषालीने बघूया काय घातलं. I think तिने साडीच घातली असेल असं मला अंदाज येतोय, बघू आपण. आणि आपली गाडी पण तिथं आहे. ऊन खूप कडक आलंय, थोडं मला एस सी एफ कमी करायला लागेल, I S O, कारण की खूप जास्त ऊन आलं आणि आपली गाडी पण तिथे उभी. तर मी निघतो आणि ऑन the मध्ये तुम्हाला भेटेल. आणि मला वाटलेलं की मी नॉर्मली एक बॅग घेऊन जाईल आणि नॉर्मली मी सुखाने जाईल. आणि घरी आल्यानंतर बघतो तर काय मम्मीने एवढं एवढं महाभारत महाकारण सर्व घेऊन ठेवलंय.
ए ऋषाला न्याय सांगा, ऋषाला आणि सानूला.
चल आता निघू. मम्मी सव्वा एक झालेत, मला लेट होईल.
फटाकडे न्यायचे देवाला.
हा दे तुला निघूया बघा.
ते काही तू तू उडवणार आहेस?
ते ताईकडे जायची फक्त देरी असते, ढवबर ढवबर सामान घेऊन जावं लागतं.
जायची खोटी.
आणि आपली गाडी पण तिथे रेडी आहे.
आणि मुलीला
तर चला निघूया, बाय बाय. हे गाईस मी निघालोय जस्ट आणि यार ताईकडे जाता जाताच पाऊस मध्ये आलाय आणि हे बघा पूर्ण पावसाचा टाइमच झालाय. आता काय माहिती जाता जाता भिजून जाईल की नाही, पण गॉडकडे मी एवढं पे करतो की भाई प्लीज नको पाऊस पडू दे. पे मीन्स म्हणजे मी इच्छा मागतो की पाऊस नको पडू दे. पावसाचं वातावरण तर झालंय, हा पाऊस निघून जाऊ दे दुसऱ्या ठिकाणी आणि मला डोंबिवलीपर्यंत सुखरूप पोहोचू दे. कारण की बिचारी वृषाली पण येते इतक्या लांबून आणि त्यामध्ये पाऊस आला तर पूर्ण आमच्या दोघांचाही मूड ऑफ होईल. तर प्लीज देवा आला पाऊस खूप जोरात आला, मी ठेवतो फोन. बहिणीसाठी भाऊ किती स्ट्रगल करून चाललाय बहिणीच्या घरी. भाऊबीजच्या दिवशी पूर्ण ऑलमोस्ट मी भिजलोय आणि पाऊस पण तुम्ही बघू शकता, इतका पाऊस आला इतका पाऊस आलाय. आणि क्लायमेट पण मला वाटतंय पण यार प्लीज डोंबिवलीमध्ये गेल्यानंतर पाऊस नको पडून दे, कारण की ती वृषाली खूप लांबून येते आणि यार पावसाने आमचा दोन्ही टाइम मूड ऑफ केलाय. I request पावसा नको येऊस रे, तू जा तुझ्या घरी. आता लवकरात लवकर निघतो, ऑलमोस्ट हळूहळू मी गाडी घेऊन चाललोय, कारण की जेवढा थांबेल तेवढा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यावर मी निघतो लवकरात लवकर. Bye bye. आणि बहिणीला पण समजून द्या की भाई भावाचं किती प्रेम आहे, म्हणून इतकं सर्व करून सुद्धा भाऊ तिला भेटायला येतोय, ते पण पावसामध्ये भिजून. आता बघू बहिणीच्या घरी गेल्यानंतर बहिणी कशी असेल, काय करत असेल, बघूया. चला let's see. सकाळी ऐरोली पर्यंत आलोय आणि ऐरोलीमध्ये पावसाचं वातावरण नाहीये, ऊन दिसतंय. हे बघा क्लायमेट. आणि I hope काहीच पाऊस भयानक वाढलाय परत, भयानक पाऊस वाढलाय. काय माहिती मी पोहोचेपर्यंत पाऊस काय तबाही म्हणतो. I hope नाही आला पाहिजे. सकाळीच वृषाली आलेली आहे, बिचारी साडी घालून आली आणि त्यात पाऊस, पण पाऊस गेलाय. तो रिक्षावाले काका थांबा तरी, पावसामध्ये भिजायला आम्ही आलोय. तो आता निघूया, चला बाय बाय. सगळं इथं आलोय, आता बघू काय घ्यायचं ताईला. हा? काय घेणारच काय तू?
काय पाहिजे
काहीतरी घे, सोनपापडी घे. ताई पण जशी सोनपापडी सारखीच आहे, सोनपापडी पापडी खाईल ती.
सोनपापडी
आता सेलिब्रेशनचं हेच घे ना. हे आता मी घेऊन आलोय ताईला ते Diwali चं
माझ्याच घरून आहे ना ते पण.
आपल्याच घरून. आता जस्ट पोचलोय आणि पावसाचं वातावरण पण तुम्ही बघा किती आहे.
झालं होतं पण नाही.
आत्ता आलाय जस्ट आणि ऋषाली आणि मी पोचलोय. दादा आम्ही दोघं ताईकडे जाऊ. तर ऋषाली पकड, आम्ही जरा कॅमेरा सेट करून घेतो आणि ताईचं रिॲक्शन बघूया आपण की ताईला तर माहिती ना ऑलमोस्ट की आम्ही आलोय करून. तर ताईचं रिॲक्शन. तर ऋषालीचा हा आहे लुक साडीवाला आणि मी बिचारा गरीब गाय साधे कपडे घालून आलोय. तर मम्मीने बघा काय काय दिलं. ही आहे माझी जीन्सची बॅग जी आता मी घालतोय. बघा
मला आलाय का?
बाबा, मम्मीने किती सामान दिलं, काय बोलायचं मला. आणि तर तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ, कारण की ऋषाली सोनाई ताईला माहीत नाही. दरवाजा खोल. अरे बापरे बाप, सातव्या माळ्यावर अडकली असेल ना तर वांदे होणार आहेत आमचे.
चल मग चालत.
ह्या ताईच्या इथे ना लिफ्टचे लय लफडे असतात. आता सातव्या माळ्यावर लिफ्ट अडकली आहे, तर लिफ्टला एकदा लास्ट ट्राय करतो. हे बघा
चल चल.
ऋषाली काय माहिती आजकाल मला अनलक्की साबित होते. चल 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 खोल आता, मला दोन्ही हातात आहे. नंतरला बोलशील मी मागून जाते, मला मला शूट कर. तर हा एवढा बाजार घेऊन चाललोय बघा, किती मोठी बॅग आहे. तर आईचं ऑलमोस्ट रिॲक्शन बघायचं आहे आपल्याला. अजून फर्स्ट फ्लोअर, हा फर्स्ट फ्लोअरला आलोय, वरती चाललोय आम्ही. आलोय आम्ही सेकंड फ्लोअरला. दरवाजा बंद आहे, दरवाजा बंद. ताई मस्त ताणून झोपली असेल. थांब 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 थांब, आता आम्ही आतमध्ये चाललोय. सरप्राईज!
सरप्राईज.
बघा, हे बघा, हेच दाखवण्यासाठी मी आलेलो आहे.
<laughs>
बघू शकते. तर जस्ट घरी आलोय. तर आता पहिला आलो मी थोड्या वेळात, बाय. आईचा अवतार बघा. देवा भाऊ, पावसाचं वातावरण छान झालंय.
तिथं काय
तर आता जेवू काय, जेवण वगैरे आहे की नाही?
धुके पडले आहेत का मोठे जेवण पडले एकदम.
बिर्याणी बिर्याणीसाठी ऋषाली आली आहे. तर ऋषालीला खास बिर्याणी पाहिजे होती.
असं पूर्ण दिसतंय
हा काय,
धुके पडलेले.
वा वाव, नवीन नाव काय तुझं?
नवीन पोपट आलो. बोलू.
तुझं नाव काय?
थांबलो तू जेवायला अरे आमचं जेवणच किती लेट झालंय.
तो हा आईने जस्ट बिर्याणी आणले मोस्टली.
हे बिचारा उचल पण
सो हे काय, तर ऋषाली मेन बिर्याणी खाण्यासाठी इतकं लांब आली आहे
तू इकडं
ए नाही या काय पण बोलतो.
बिचारी. तर ताईचा अवस्था बघू शकता.
ए गप रे.
आणि देवांचे मित्र हे काय नाव काय यांच्या दोघांचे? जास्त उन्हामध्ये नेलं ना, हे बघा जिजू जास्त ब्राईट होतो.
झोपलेत मग.
मग हे वजन आपण नाही, हे आपल्या लो लाईटमध्ये आपण करतो.
कमी करायला
तर जेवून घेऊया पहिला.
बरोबर बघू आणि
थांबा, जस्ट आत्ताच आलोय आणि स्पेशल जिजूंची स्पेशल बिर्याणी आणि बिर्याणी खायला ऋषाली आले, कारण की ऋषालीला खूप दिवसापासून बिर्याणी खायची इच्छा होती आणि त्यात आली आहे.
नाही शिकवलं तुला आयुष्याला, काय शिकवलं नाही.
जसं तू घेशील ना हाताने.
हा
ए थोडं थोडं हिंट द्यायची.
तर ही आहे बिर्याणी. तर आता मी बिर्याणी खाऊन का हिंड हिंड दिली असती तर मी त्यांना हिंड
देवा प्लेट घेऊन येता एक. देवा प्लेट घेऊन ठेवायला.
हे काय काढायचंय फ्रीज मधून?
केला असतो मग. आणि हा आहे अल्पिताचा, हे थैलीतून काढ सर्व. हा या अल्पिताचा स्पेशल लच्चा कांदा,
हा थांब काढतो. नाही नाही काय नाही काढत.
अल्पिताला मिस
अल्पिता जलकुंडी.
अरे ह्याच्यावर ठेवायला बेटा.
अल्पिता मिस करतोय तिला.
हा काढतोय काढ.
तर आता लच्चा कांदा घेऊन स्पेशली जिजूंनी जिजूंनीच बनवले असेल.
ए तिकीट ठेवलंयस ना?
अरे हा, तू जरा घेऊन ये ना.
नाही विसरलं विसरलं.
ह्याच्या नादात मी सुद्धा फराळ आणायचं विसरली.
अच्छा हे पॉवर बँक आहे का मोबाईल?
हा बॅटरी आण ना.
फटाक्यांची थैली पण ठेवलेली ती पण विसरली.
तर आता आपण आता आपण ट्राय करूया बिर्याणी.
घे ना वाढून.
हा माझ्याकडे छोटासा फराळ.
ए असं काय तू वाढून घे जेवण, नंतर ते राहून दे मी
हा घेते, हे घे ठेवा.
हम्म
मी बनवले म्हणून जाऊन
हा बिर्याणी बनवली
नाही विचार जिजूला.
बरोबर.
कांदे कोणी कापून दिले विचार जिजू.
ठीक आहे, ठेवा बघायचं काय नाही
अरे ठेवून दे, चांगलं आहे.
ठेवून टाक. पकड रे जरा.
हा एक मिनिट,
बर
हे ह्याच्यावर ठेव.
गद्दार निघालीस तू, गद्दार. तू पण गद्दार निघाले.
हो आम्ही सांगितलं, हो मी सांगितलं, कोणाला सांगू नका करू.
हम्म छान आहे बिर्याणी,
ए वॉच कशात आहे? काढतो काढतो.
बारीक आहे.
सांग जेवते मग नंतर काढतो.
तिथे खाऊन बघ बिर्याणी कशी आपली.
आज कळलं माझी बहीण पण गद्दार आहे.
तिला भरोसे कर.
तर मम्मीने ताईला दिलेलं सामान ताई काढत चालली आहे.
ते ह्याच्यामध्ये जायला लागेल ना, सायकलवाले
देवांशला मम्मीने फुटबॉल दिलाय. ते ना सायकलवाल्याकडनं हवा भरून घे.
हवा भरायला लागेल.
ही बघा एवढी थैली आहे,
चांगली आहे, छान लागते.
हे खाली बसायला देवाला अभ्यास करताना खाली बसून अभ्यास करायला लावला आधीच गार आहे ना.
त्यात बिर्याणी पण खूप छान आहे. नमाज देवा नमाज.
नमस्ते नाही, नमस्ते मोठं असतं. अभ्यास आधी थंड पडतं ना.
हम्म पोट भरून खा.
आम्हाला लाजू नको,
आता आईच बोलायची खायला घातली ना पोरीला.
हो आम्हाला असं नाही बोलणार.
नाही बोलणार
आहे आहे पण काय पण विशालची मम्मी नाचते भारी.
<laughs> बघा ना.
माझी सासूला काय बोलू नका, मला राग येतो.
ए ना बोलत नाही, चांगलं बोलले उलट नाचते तुझी सासू.
एकुलती एक सासू आहे माझी, बरी आहे
एकुलती एकच असते सर्वांना.
सगळ्यांना सगळ्यांना जबाबदारी असतात.
माझी सासू, फ्रेंड आहे माझी.
माझ्या नवऱ्याची पण माझी सासू, म्हणजे त्यांनी सासू म्हणजे माझी मावशी फ्रेंड आहे.
हा हा.
डायरेक्ट हॅलो जया
हा
मला डायरेक्ट काय जयाच नागाच्या गोळ्या
किती सारं सामान दिलंय का, आणि ताईने वाट लावून टाकली, पुन्हा पसारा करून टाकला.
काय वाट लावलाय?
बिचारे जिजूंना साफ करावा लागेल.
ओ गो बॉय जीजू बिचारे.
जिजू आराम करतात.
पहिल्यांदा दिसत ना आराम करताना.
हम्म
<laughs>
सही पकडे हो, सही पकडे हो.
रांगोळी Diwali झाल्यानंतर रांगोळी
याला विचारलं पहिले काय आणायचं, हा
हम्म
दादा तुळशीचं लग्न.
बोलतो मच्छी.
रेडी झालोय आत्ताच. तर बाहेरचा क्लायमेट पण खूप खूप छान आहे आणि आपण पण खूप एकदम तयार. जिजू पण रेडी आहेत आणि इथं काय बायका का अजून रेडी नाही आहेत.
नाही मी रेडी, I am रेडी.
झालं आम्ही
साधी सिंपल.
ताई पण फुल रेडी आणि मी पण फुल रेडी. आणि देवांश वाटतं येत नाही आमच्यासोबत. देवांश कुठे आहे?
पहिल्यांदा नाही.
असं उलटा जर होईल ना खाली गेला बाहेर आले
देवांश काय येत नाही. तर आता पहिला भाऊबीजचा कार्यक्रम आपण आपटून घेऊ, त्याच्यानंतर आपण जाणार आहे बाहेर आणि रील्स पण बनवायचे आहेत आम्हाला दोन तीन.
आता का होतं भाऊ भाऊबीज आता करताय?
आल्यावर करूया का आता करू?
आल्यानंतरच करूया ना आरामात. तर आता निघतोय आम्ही, तर सांगा नक्की.
चला, ठीक आहे ना.
चला चला
चला आम्ही चलतोय, तुम्ही चला बाहेर चला,
चला चला.
चला जिजू, चला खाली.
तुमच्या मेवणा
ट्रॅफिक असू द्या ना इकडे.
हा देवा तू नाही येतेस ना? नाही येतेस तर आम्ही पहिल्यांदा देवांशला घेऊन येतो. देवांश तुझा.
बॅग
बरं झालं ते.
तर चला निघूया, जाऊया, फिरून येऊया. आणि हा आहे आपला आईना
होते ना मॅचिंग तर नाही होत.
आता फोटो काढायला टॅरेसवरती तिकडे चाला ना.
छान.
काय ह्याला
हा चला तुमच्या टॅरेसवरती, जिजूंच्या कंपनीमधच्या टॅरेसवरती चाललोय.
ह्याचा काय
टॅरेसवरती जायचं तर कुठं रेस्टॉरंट आहे? जाऊन आलो का मी?
तर चला चला रे जाऊया.
काय बाहेर बसू नका.
मी माझी बायको पण रेडी आहे. चला जाऊया. आता मी खाली थोडं आयोसो चेंज करून घेतो, कारण की घरामध्ये त्याचं त्याचं थोडं लाईटिंग कमी होती, जास्त होती. तर खाली जाऊन आपल्याला थोडं लाईट कमी करावं लागेल. फोटो पण आपल्याला काढायचे. टान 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 टाण. येड्याचा बाजार.
कॅमेरा कुठे?
तर एक बरं झालं ना, तू पण तुला पण आता असं असं करायला इझी पडला. तर तिला फोनने मी शिकवायचो तर तिला काय होय यायचं नाही. तर आता आपण कसं ह्याच्याने शूट करू तर तिला इझिली होणार. आणि क्लायमेट पण एकदम शांत आहे. देवांशला आम्ही बोलवलं नव्हतं तरीसुद्धा देवांश आलेला आहे. आणि बा वातावरण पण छान आहे. हा कुठे?
ही बघ समोर, ही बघितली इथं बसले ते, तिथून इथं दत्ता
हा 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 ती लक्षच देते. तर तिथं घार आहे, ती लक्ष देते. भाऊजी इथे. हो क्लिअर येते तुमचा फेस बघा.
ना. ओके ओके, हे समोर आहे.
हा भाऊजी. जी जी.
काय बोलते सोशाली बाकी
अच्छा, ती समोरची आहे का?
हे बघ,
समोर. हम्म.
पण ते
तुमच्या इथे? आता आम्ही निघतोय, गर्ल्स पण रेडी आहेत.
पण घाल बाई.
हा
ते काय समोर बसले.
चला गाडी काढा, कुठे जाऊया कुठे जाऊया आता, म्हणजे आपल्याला थोडं व्ह्यू पण
चला कुठं
तर तिथे मग भाऊजी चालू आहे.
भेटेल
आमचं कंपनी तिकडे तरी भारी आहे, सगळं झाडं आहेत तुला.
तिथे. हां तर आता आम्ही निघतोय जिजूंच्या कंपनीच्या इथे. मलंगगड साईडला तर भे पाले चिखल असेल ना, लय टाईम बोलला. यांच्या कंपनीच्या तर आहे ना झाड फोटो.
तुला माहिती नाही असं काय?
वरती मी कुठं आलेलो बघू.
वा, तू आले तर कोण आलाय?
चला पिऊनच्या कंपनीच्या तर जाऊया आपण.
वा.
रेडी आहेत आणि आम्ही सुद्धा निघालोय. तर घे चालू आहे,
निघालय
चला क्रॉस कर ना प्रॉपर.
क्रॉसच आहे. मोबाईल नाही आणला वाटतंय मी.
आता निघालोय आम्ही, आहे ना खिशातच आहे. तर आता आलोय आम्ही आमच्या प्लेसवर जिथं नेहमी आम्ही येतो सेलिब्रेट करायला, जिजूंच्या कंपनीच्या इथे.
पण या वर्षी आपण आकाश कंदील उडवू शकतो.
या शेव वर्षी आकाश कंदील का उडू शकत नाही, कारण की आग कोणाच्या पण पडतं मग आग लागते ना.
कुठे पण पडतं ना दिवा जळतो वेगळं ना.
तर मी वरती जाऊन भेटतो, कारण की तर जस्ट आता आम्ही वर आलोय आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता, झाडच झाड आहेत. आणि आलेलो शू फोटोज वगैरे काढायला. आणि पाऊस बघा, पावसाचं काय ठिकाण. तर जिजू आणि ताईचे फोटोशूट चाललेत आणि इथं पाऊस येतोय, तर मी पण थोडं साईडला होतो. आणि ही बघा, हे काय करतोयस तू? उचल ते उचल. फावडी
काढला नाही, मला वाटलं फोटो काढ.
प्रेम बघू शकता भाऊजांची ननंदचं ना.
काय? हा, भाऊजय ननंद, भाऊजय ननंद नाही रे, काय माहिती, जाऊन दे.
व्ह्यू पण खूप छान आला, वातावरण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. मी सुंदर आहे तर वातावरण तर सुंदरच असणार.
हा एक काढ ना सोनाली, असा फोटो काढ जे आता लावलाय त्यांनी. हा, आणि थोडस साईडला असा लुक.
हा मग मी फोटो काढून तुम्हाला भेटतो. हा फोटोशूट चालू आहे लोकांचा. आणि देवा बिचारा इथं काय कर, देवा काय करतोयस तू? जीजू मस्त त्यांच्या आयफोन सेव्हन्टीननी फोटो काढतात आहेत.
क्लायमेट पण खूप मस्त झालं आता. पाऊस येणार होता पण बिचारा आला नाही काय. हा ताईला नवीन फोन भेटणार आहे आज, जो की हा आहे.
हा छान आहे, हा पण ठेव.
आयफोन चा भाव.
देवा पकड, तू पण बोल, बोल तू बोल,
बोला माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल बोल तू बोल
लाईक शेअर सबस्क्राईब करा मामाच्या चॅनलला.
हा मामाच्याच लाईक.
बोल तू बोल तू बोल, इथं ठेव असं बोल. तर बघा मामा आता असं बोल बोल बोल
बोला माझ्या मामाने नवीन कॅमेरा घेतलाय, तर तुम्ही आता त्याच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
बोल.
नाही
नाही.
तो घाबरलाय.
अरे लोक नाही बघत आहे आता, नंतर बघणार. अरे
आमचा काढा हो एक फोटो. तर आता आमचा एक फोटो काढतो ते हे येते
इकडे इकडे उभे, इथे इथं उभे राहा, इकडे उभे राहा. तुम्ही दोघं इथं उभे राहा.
हे या
काढा जरा ताई, पकड जरा, तू पण जरा शूट कर ह्याच्याने. बोल.
तर हे बघा माझ्या भावाने मस्त वाटला कॅमेरा घेतला आणि खूप छान वाटतोय. आतिश पुढच्या भाभीला मला गिफ्ट कर. नाही जस्ट किडिंग. इथे ह्या लोकांची शूटिंग चालू आहे, फोटो काढताय देवाचे बाप्पा. आणि आता आम्ही घरी जाऊ, मस्त भाऊबीज वगैरे करू. माझ्या भावाने मला सरप्राईज दिला, तर बोलायला मी येणार नाही येणार नाही, आणि अचानक येऊन मला धप्पा दिलाय. तर बघू आता काय करूया, घरी जाऊया, मी भाऊबीज करूया, मग फटाके पण फोडूया. आम्ही फटाके फोडले नव्हते, आमचा प्लॅन होता वेगळा, पण आमचा थोडासा प्लॅन
उकंप करायचा आपला फोटो.
ओके
अरे थांब ना, डोळे तुझे बंद चालू बंद चालू होत.
काही कारणामुळे आमचा प्लॅन कॅन्सल झाला. मावशी अण्णा पण येणार होते, पण जाऊ द्या, इश्यू नाही, माझ्यामुळे कॅन्सल झालेत.
ब्लर नको करू जास्त.
नॉर्मल हा नॉर्मल
पण आतिश आणि ऋषाली आले तरी मला खूप बरं वाटलं. माझा भाव माझ्यासाठी भाऊबीजला आला एवढ्या लांबून. तर आतिश thank you भावा. बघा
असा
स्टॉप कसं करू? Action four.
Stop इथे.
थांब, तो क्लिअरिंग नाही झाला वाटतं. हा झालं झालं.
छान आला,
हम्म फोटो छान आले जिजूंच्या फोनमध्ये.
छान येत.
आलोय कारण की ताईला बेड घ्यायचा आहे त्यांच्या घरासाठी. सो या निमित्त आम्ही पण चाललोय आणि त्यात आपला ब्लॉग पण होईल. तर गर्ल्स पार्टी इथेच. तर चला निघूया. आणि मी थोडा आयुष्य वाढवतो जेणेकरून आपला स्क्रीन तो म्हणजे हे कारण की ह्याला लाईट नसते, आपला ग्रो दिसेल. तर आता आम्ही आलोय जिजूंच्या बिल्डिंगच्या खाली. इथं आम्हाला फोटोज वगैरे काढायचे आहेत. ही काय माहिती गाडी कोणाची आहे. पुढं हँडल लॉक करून पण ठेवतात. तर आम्ही मस्त इथे फोटोज वगैरे काढू, पाऊस वगैरे, आणि क्लायमेट पण खूप छान आहे.
पाहिजे मोबाईल पासवर्ड बोल पहिला. मोबाईल मोबाईल पाहिजे असेल तर पहिला पासवर्ड
सगळ्यांना माहित आहे तुला, सांग. माहित आहे तुला ऑलरेडी. फिंगरप्रिंट आहे तुझाच.
बघूया. नाही हो, माझा फिंगरप्रिंट नाही.
नाही हे काय
तर ताई गेले वरती बॉम्ब आणायला. सो आम्ही बॉम्ब वगैरे फोडू, फोटोज वगैरे काढू, व्हिडिओ वगैरे बनवू.
देवा देवा
फ्रंट मग हे फ्रंट आहे, तू तू पण दिसणार आणि मग तू
मोठीला
खाली बॉक्स इकडे टाका.
दाखवू पण शकणार दुसऱ्याला, जसं की हे बघ, आणि तू स्वतः पण बघू शकणार असं आहे.
ओके, असं केलं की दुसरं दिसणार, असं केलं स्वतः.
दाखव हे का जिजू
ते देवाच्या हातातली घे, ती मोठी आहे.
तर आता खाली आलेलो आम्ही, फटाके फोडतोय.
देवा देवा राहू दे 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 असू दे.
आणि हे बघा
नाही लय छोटी आहे, लगेच पेटणार.
थांब
आमची ऋषाली आणि आता छोटे छोटे दादा झाले.
दोन तीन ये ना आता.
हे देवा दे दे.
आणि देवाने देवा
दे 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 लवकर.
जवळ राहा उभे.
अशी घेऊ.
मस्त कॅन्डीड फोटो चालू आहे Diwali का. हे ऑलमोस्ट Diwali संपल्यानंतर आमच्याकडे Diwali चालू झाली.
नाही का अजून नाही का? थांब थांब थांब.
आणि मी देवाचे एकही फोटो काही फोडले नाही, कारण की हे बघा इथे
हे ते किती पाहिजे तेवढं
त्या हातामध्ये करा, त्या हातामध्ये धर.
ठेवले तेवढे, कारण की सगळेजण येणार होते,
त्या हातातच आहे.
हा आता
सगळेजण येणार होते म्हणून एकही फोटो फोडले नाही. फोटो बोलते फटाके देवाच्या जास्त फोडू नको, कारण की सगळेजण येणार, मग आपण सगळेजण मस्त एन्जॉय करू.
आणले का
पण नसीब नसीब.
हा, हे चालेल. हे ना बाहेर फेकून दे.
नाही रे, कशाला
नाही डायरेक्ट फेकलं तर काय नाही, पाणी आहे.
बस झालं बस.
सो आता सोनाली ताई आणि आणि शूट कोण करतोय बघा, अतिश. म्हणजे फोटो कसे येतील ते तुम्हाला माहीतच पडेल.
तीन फोटो का? हा
अह. आणि ह्या देवांचं बघा.
हा बघ, विस्ता विस्ता तो राहिला लास्टला.
तू भिजवले?
ताई Bhaubhij करते मला. सो स्टार्ट येत आहे ताई, आता येते बघा.
हात हाताला लागलं ते.
आम्ही मस्त फिरून बिरून गावभर फिरून आलो आणि आता ताई Bhaubhij करते. ती पण लाईटला देवा
थांबे लावतो.
देवा पागल झालाय.
पाहिजे होतं
हा का?
कशाला लवकर आला माझा भाव लय.
थांब एक मिनिट थांब. देवा मेवा खातो.
बघू माझी माया आहे का माझ्या भावावर.
केव्हा
हाय हाय हाय. हम्म पकड देवा
असं कसं करू?
साईडला. बरं झालं उषा, शॉर्टच टाकायचं. मला माहिती असतं मी पहिल्यापासून पूर्ण बनवलं असतं.
हे विशाल, एक कॅमेरावर पकड.
परत गाड बसली.
अरे गळ्यात टाक, चालेल.
वा वा.
चल पाय पड, जास्त बाबा बघू नकोस.
देख रहे हो जबरदस्ती.
पहिल्यांदा कोणीतरी वाकवले.
नाही, मी किती टाइम लागे पाय पडतो माझ्या भावा.
तर माझ्या बहिणीला भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या भावाला पण लेट पण
लेट पण थेट. तर हे माझ्याकडनं छोटंसं बक्षीस ताईला ताटात दिलेलं आहे.
ताटात दे ताटात.
धन्यवाद. आमचं येते, आमचं बाथरूम गेले ते आलं.
चल नाही नाही काय हरकत नाही. तर आता पाऊस गेल्यानंतर पहिला ऋषालीला ग सोडतो, कारण की हे एक माझ्या डोक्याला ताप आहे.
ताप बोलतोयस मला.
ताप नाही का म्हणजे हे व्हिडिओ काढायचे आम्हाला,
बघ आतापासून ताप ऋषाले,
ताप आहे बघितलं.
आम्हाला व्हिडिओ काढायचे दोघांनाही.
आतापासून माझ्या भावाला वैताग आलाय.
तर या आपण व्हिडिओ बनवू.
लाईट्स.
तर ऋषाली चालली आहे, चल बाय. तिला पण सोडली आहे, बाय जा. आत्ताच आलोय ऋषालीला सोडून. खूप थकलो आणि खूप म्हणजे खूप पाऊस आहे आणि वैतागून गेलोय पावसामध्ये. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल, सर्वांनाच व्हिडिओ आवडला आहे, तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. आजसाठी एवढंच. तर bye, take care, see you. Subscribe नक्की करा. Bye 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 bye.